नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे विविध पदाकरिता, एकूण पदे आहेत एक हजार शहात्तर. या सर्व पदांचा सेवा प्रवेश नियम तुम्हाला मी सकाळी जे बोलल्याप्रमाणे अगोदर सेवा प्रवेश नियम निश्चित केले जातात आणि त्यानंतर आठ दिवसामध्ये जाहिरात प्रसिद्ध होते. यामध्ये एएनएम जेएनएम चा सेवा प्रवेश असेल, एमपीडब्ल्यू करिता कोणता शैक्षणिक पात्रता लागणार आहे, अनुभव आवश्यक आहे का, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक, औषध निर्माता अधिकारी आहे, आरोग्य सहाय्यक, आरोग्य सेविका, स्वच्छता निरीक्षक या सर्व पदांचा आपण डिटेलमध्ये सेवा प्रवेश नियम जो पब्लिक आलेला आहे त्या संदर्भात माहिती देणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. तत्पूर्वी आपल्या डबल अकॅडमीमध्ये जे ऑफर आहे, ऑफरचा जो आज लास्ट डेट आहे महाराष्ट्र दिनानिमित्त, त्या ऑफर मध्ये तुम्हाला कोणतीही बॅच पण दोन हजार रुपयामध्ये वन इयर करिता जॉईन करता येणार आहे. यामध्ये एएनएम जेएनएम बॅच असेल, स्टाफ नर्स आहे, M P W, S I, sanitary inspector, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, पशुधन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, फार्मसी ऑफिसर यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला टू हंड्रेड टू थाउजंड रुपीज मध्ये जॉईन करण्याकरिता अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन हा नंबर आहे. आपला अधिकचा वेळ न घेता जे सेवा प्रवेश नियम आपल्यापर्यंत आलेले आहेत, जी आर आलेला आहे, त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र शासन नगर विकास विभाग अंतर्गत ही पदभरती घेतली जाते. ओके, तर ते पाहूया आपण. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अंतर्गत सत्तावीस गावासह अजून बाकीची गावं समाविष्ट झालेली आहेत. त्यानंतर हे बघा, नवनाथ वाट अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीनिशी हे सेवा प्रवेश नियम निश्चित करण्यात आलेले आहेत. ओके, सेवा प्रवेश नियम यांचे वर्गीकरण नियम काय काय दिलेले, तपशील दिलेला आहे वेगवेगळ्या पदाकरिता. तर आपल्याला जे महत्वाचे आहे त्या संदर्भात पण आपण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये ग्रुप सी आणि ग्रुप डी पदाकरिता. ठीक आहे, तर एएनएम जेएनएम या मध्ये सर्वात आनंदाची जी बाब आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांचं निवेदन होतं किंवा सांगणं होतं कमेंटमध्ये, सर येणाऱ्या परीक्षेमध्ये सेवा प्रवेश नियम काय असणार आहेत, अनुभव असणार आहे का? तर अनुभव कोणत्याच पदाकरिता ठेवण्यात आलेला नाहीये. पहिली फर्स्ट थिंग जी आहे तुमच्याकरिता आनंदाची बातमी असणार आहे. ओके, तर खाली दिलेलंच आहे पात्रता सर्व आपण एक वन बाय वन पाहणारच आहोत. परीक्षा अधिकारी एकतर ते प्रोफेशनरी पिरियड तुमचा एका वर्षाचा असते. ओके, या ठिकाणी लेखापाल वगैरे ते महत्वाचे नाहीत आपल्याकरिता. जे टेक्निकल पद आहेत त्यापैकी आपण पाहूया.
अग्निशामक वगैरे सर्वच एक हजार शहात्तर म्हणजे मेगा भरती आहे. बर-, बऱ्याच वर्षानंतर या महानगरपालिकेमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ओके, सगळे गट अ गट ब चे पद आहेत, त्यामुळे थोडासा टाइम लागतोय. हा, तर वैद्यकीय जनरल वैद्यकीय अधिकारी आहे, त्यानंतर ते महत्वाचं नाही आपल्याकडे, पशु वैद्यकीय अधिकारी असेल. स्टाफ नर्स, आता बघा स्टाफ नर्स संदर्भात जो जीएनएम चं पद आहे ते त्याकरिता पात्रता नामनिर्देशन आणि सरळ सेवेमार्फत शंभर टक्के पंच्याहत्तर टक्के पद भरली जाणार आहे. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची बीएससी नर्सिंग या विषयाची पदवी किंवा ऑर दिलेली आहे, म्हणजेच किंवा ओके किंवा तुमच्याकडे काय असणे गरजेचं आहे तर बघूया. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र परीक्षा एच एस सी उत्तीर्ण होणे गरजेचं आहे व त्यासोबत आणि व महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची जनरल नर्सिंग व मिडवायफरी या विषयाची पदविका तुमच्याकडे गरजेचं आहे. पदविका म्हणजे डिप्लोमा, पदवी म्हणजे graduate. Staff nurse, nurse midwife, A N M म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था तसेच खाजगी रुग्णालयातील संबंधित विषयातील किमान दोन वर्षाचा अनुभव. फक्त याच ठिकाणी अनुभव आहे, जे तुम्हाला एमपीडब्ल्यू सॅनिटरी इन्स्पेक्टर करिता आहे त्या ठिकाणी अनुभवाची गरज नाहीये. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे, तसेच मराठी भाषेचे तुमच्याकडे ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर पंचवीस टक्के जे पदोन्नती आहे त्याचा आपल्याला आवश्यकता नाहीये, कारण आपण त्याकरिता अभ्यास करत नाही, आपल्या सरळ सेवे अंतर्गत आहे. त्यानंतर आहे ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ एएनएमच्या ज्या जागा आहेत सरळ सेवे अंतर्गत शंभर टक्के पद भरती होणार आहे. यामध्ये महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची एस एस सी म्हणजे दहावी उत्तीर्ण गरजेचे असणार आहे. तसेच शासनमान्य संस्थेचा एएनएम चा अभ्यासक्रम तुम्हाला पूर्ण करणे गरजेचं आहे. तसेच महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी म्हणजे तुमचं रजिस्ट्रेशन त्या अंतर्गत झालेलं असणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं तुम्हाला ज्ञान आवश्यक आहे. ओके, या ठिकाणी एएनएम फक्त जीएनएम ला दोन वर्षाचा अनुभव आहे, त्या कुठे पण खाजगी, शासकीय, निमशासकीय सेवेमध्ये तुमचा अनुभव ग्राह्य धरला जाणार आहे. एएनएम ला अनुभवाची आवश्यकता नाहीये. पुढे दिलेला आहे पुढचं पद आहे औषध निर्माता अधिकारी फार्मसी ऑफिसर, शंभर टक्के पदे ही सरळ सेवेमार्फत भरली जाणार. यामध्ये बी फार्मसी म्हणजे डिप्लोमा आवश्यक नाहीये, ज्यांचा बी फार्म किंवा एम फार्म झालेला आहे, बॅचलर ऑफ फार्मसी किंवा मास्टर ऑफ फार्मसी ते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत. तसेच त्यांचा फार्मसी ऍक्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत नोंदणी होणे गरजेचं आहे. तसेच ज्यांना संबंधित वर्षाचा दोन वर्षाचा कामाचा अनुभव असणे त्यांच्याकडे गरजेचं आहे. त्यानंतर पुढचं जे पद आहे नेत्रचिकित्सा सहाय्यक, ते महत्वाचं नाही आपल्याकरिता.
एएनएम जीएनएम नंतर बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एमपीडब्ल्यू याचे पण शंभर टक्के सरळ सेवेमार्फत पद भरली जाणार आहे. तर याकरिता फक्त आणि फक्त महाराष्ट्र राज्य आणि माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेतील म्हणजे बारावी सायन्स उत्तीर्ण ज्यांचा आता आज निकाल लागलेला आहे त्यांच्याकरिता पण ते पण विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत. तर मराठी भाषेत ज्ञान निवडीनंतर म्हणजे तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर बारा महिन्यानंतर महिन्याचा प्रशिक्षण कार्यक्रम एमपीडब्ल्यू दोन वर्षात म्हणजे एका वर्षाचा जो अभ्यासक्रम आहे तुम्हाला दोन वर्षात निवड झाल्यानंतर तुमची सॅलरी, तुमचं वेतन चालू होणार आहे. अजिबात काळजी करण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणी तुम्हाला अनुभवाची आवश्यकता नाही किंवा कोणता डिप्लोमा डिग्री कंप्लीट करणं गरजेचं नाही, फक्त बारावी सायन्स पाहिजे एमपीडब्ल्यू करिता. ओके, त्यानंतर आहे पुढचं जे महत्वाचं पद आहे, आपण ज्याच्या बॅच घेतोय किंवा तुमच्याकरिता असणार आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ बघितलेले, आहार तंत्रज्ञ सहाय्यक बघूया एका ठिकाणी. यामध्ये मान्य मान्यताप्राप्त विद्यापीठाचे फूड अँड न्यूट्रिशन सह विषयासह बीएससी पदवी किंवा डायटिशियन मधील पदव्युत्तर पदवी तुम्ही उत्तीर्ण असणे गरजेचं आहे. दोन वर्षाचा अनुभव तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. डाटा आहार तंत्र. त्यानंतर आरोग्य सहाय्यक, आरोग्य सहाय्यक अंतर्गत बघा सरळ सेवे अंतर्गत शंभर टक्के पद भरली जाणार आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेची माध्यमिक शाळांत परीक्षा उत्तीर्ण तुम्ही तुम्ही कर उत्तीर्ण करणे गरजेचं आहे. आरोग्य सहाय्यकचा एकदा सेवा प्रवेश नियम म्हणजे तुम्हाला काय काय आवश्यक आहे, मराठी भाषेचे ज्ञान, तसेच निवडीनंतर बारा महिन्याचा प्रशिक्षण पाठ्यक्रम आरोग्य सहाय्यक दोन वर्षात तुम्ही उत्तीर्ण होणे गरजेचं आहे, असं त्यांनी जो जी आर प्रसिद्ध झालेला आहे, सेवा प्रवेश नियम निश्चित झालेले आहे त्यामध्ये नमूद केलेला आहे. म्हणजे आरोग्य सहाय्यकला थोडस जे पहिल्याप्रमाणे क्रायटेरिया होता तो थोडं चेंज झालेला आहे. त्यानंतर मलेरिया निरीक्षक आहे, या ठिकाणी पण मलेरिया निरीक्षकचे नामनिर्देशन आणि सरळ सेवा अंतर्गत शंभर टक्के पद भरली जाणार आहे. एच एस सी म्हणजे बारावी उत्तीर्ण गरजेचं आहे, मराठी भाषेचे तुम्हाला ज्ञान असणे गरजेचं आहे. तसेच निवडीनंतर बारा महिन्याचा पाठ्यक्रम दोन वर्षात एमपीडब्ल्यू चा तुम्ही उत्तीर्ण करणे गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणी फक्त बारावी विज्ञान सायन्स म्हणजे विज्ञान तुम्ही म्हणजे सायन्स ग्रॅज्युएट जे आहेत बारावी सायन्स त्यांना फॉर्म भरता येणार आहे. तसेच विज्ञान शाखेमध्ये बारावी ज्यांचं उत्तीर्ण झालेलं आहे त्यांच्याकरिता आळी निरीक्षक हे पण पद महत्वाचं आहे, हे भरलं जाणार आहे महानगरपालिकेअंतर्गत. पुढे दिलेलं आहे सर्वात ज्याचे आपण उत्सुकतेने वाट बघताय, नेमकं काय दिलेलं आहे, सेवा प्रवेश नियम त्या पद आहे तुमचं एस आय सॅनिटरी इन्स्पेक्टर स्वच्छता निरीक्षक. त्यानंतर तो पाहण्यापूर्वी जे पुढे आलेला आहे पशुधन पर्यवेक्षक आपल्याकरिता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं आहे, म्हणजे एच एस सी तुमच्याकडे असणे गरजेचं आहे, पस्तीस टक्के असले तरी चालतील. त्यानंतर पुढे दिलेला आहे पात्रता आणि मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुसंवर्धनाची पदविका डिप्लोमा तुम्ही उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. तसेच शासकीय निमशासकीय स्थानिक स्वराज्य संस्थेचा दोन वर्षाचा अनुभव त्यांना तुम्ही अनुभव तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. पशुधन पर्यवेक्षकच्या पण त्या अंतर्गत शंभर टक्के पद भरली जाणार आहेत. ओके, त्यानंतर पुढे आहे हृदयरोग तज्ञ आहे, ते आपल्याला आवश्यकता नाहीये. युरोसर्जन त्यामधील आरोग्य विभागाशी जे संबंधित आहे स्वच्छता निरीक्षक यामध्ये समाविष्ट करण्यात आलेलं पद आहे. प्रयोगशाळा सहाय्यकला बघा विज्ञान शाखा M A D M L T उत्तीर्ण होणे गरजेचं आहे. दोन वर्षाचा अनुभव पण प्रयोगशाळा सहाय्यक करिता लागणार आहे. लॅब केमिस्ट, सहाय्यक लॅब केमिस्टला पण सूक्ष्म जीवशास्त्र मायक्रोबायोलॉजिस्ट ज्यांचा बीएससी एमएससी मायक्रो मध्ये झालेला आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकणार आहेत. ओके, यामध्ये कुठलं कुठं गेलेलं आहे स्वच्छता निरीक्षक पण पद आहे. एक मिनिट मी एकदा चेक करतो. यामध्ये ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक झालेला आहे, बायोमेडिकल वेळ लागला चालेल, परंतु तुम्हाला तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचणं गरजेचं आहे. इंटेन्सिव्ह गॅस्ट्रो इंटेन्सिव्ह आहे, आयको plastic surgeon, neuro surgeon, uro surgeon, हृदयरोग यामध्ये असेल. पशुधन पर्यवेक्षक बघितले आपण. त्यानंतर व्यवसाय जे विद्यार्थी आहेत स्वच्छता निरीक्षकासाठी प्रिपरेशन करतायत त्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तुमचंच पदाचं राहिलेलं आहे, फक्त सेवा प्रवेश नियम निश्चित करायचे बघायचे राहिलेले आहेत आपल्याला. आळी निरीक्षक, मलेरिया निरीक्षक, आरोग्य सहाय्यक झालेला आहे, हेल्थ सुपरवायझर सांगितले, रक्तपेढी तंत्रज्ञ, फिमेल अटेंडंट, वार्ड बॉय ते पण आहे, त्याचं मानस उपचार, पब्लिक हेल्थ मॅनेजर. ओके, तर या ठिकाणी पब्लिक हेल्थ मॅनेजर जे पद आहे त्याचा जो अनुभव तुम्हाला दिलेला आहे तर यामध्ये दहावी उत्तीर्ण गरजेचं आहे. शासन मान्य संस्थेचा एएनएम चा अभ्यासक्रम पूर्ण करणे, महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी आवश्यक आहे, मराठी भाषेचे ज्ञान आणि निवडीनंतर तुम्हाला दोन वर्षामध्ये एल एच बी अभ्यासक्रम पूर्ण होणे गरजेचं आहे. ओके, सेम जो आहे लेडी हेल्थ व्हिजिटर आणि public health manager P H V सेमच दिलेलं आहे. ठीक आहे, बहुउद्देशीय आरोग्य बघितलेलं आहे, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, कुष्ठरोग तंत्रज्ञ झालेला आहे, पाहणं आपलं नेत्र चिकित्सा झाले, डेटा एंट्री, औषध निर्माता झालेला आहे, एएनएम स्टाफ नर्स झालेला आहे, अधिसेविका, डायटिशियन, फिजिओथेरपी, वैद्यकीय अधिकारी, सातरोग. तर जे विद्यार्थी प्रिपरेशन करतायत त्यांच्याकरिता स्वच्छता निरीक्षकाचा पण यामध्ये समावेश आहे. सेवा प्रवेश नियम त्याला अनुभव नाहीये, त्यास तुम्हाला महत्वाचं सांगायचं होतं. तसेच आपल्या डबल अकॅडमीमध्ये एएनएम जीएनएम करिता बॅच स्टार्ट झालेली आहे तांत्रिक विषयासहित. तसेच स्वच्छता निरीक्षकची पण बॅच अवेलेबल आहे तांत्रिक विषयासहित. तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला सर्व क्लासेस बेसिकपासून घेतले जाणार आहेत आणि सिलेबस पण कंप्लीट करून दिला जाणार आहे. याकरिता आपल्याला पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तसेच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. सेवा प्रवेश नियम झाला याचा अर्थ नक्कीच तुमच्या आठ ते दहा दिवसामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची एक हजार शहात्तर पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ओके, thank you सर्वांचे.